आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात दहा महिन्यात दुसरी घटना. आई वडिलांसमोरच बिबट्याचा हल्ला, चार वर्षाची बालिका ठार. तालुक्यातील गोंदे शिवारात टामोटेच्या शेतामध्ये आई वडिलांच्या सोबत असलेली जान्हवी सुरेश मेंगाळ वय चार या बालिकेवर बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. जान्हवीचे आई वडील चास तालुका सिन्नर येथील रहिवासी आहेत. गोंदे येथे आठ वर्षीय मुलाचा असाच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. गोंदे परिसरातील दहा महिन्यापूर्वी म्हणजे सहा सप्टेंबरला बिबट्याने एक आठ वर्षाच्या मुलावर हल्ला करून त्याला ठार केले होते. ही घटना देखील आई वडिलांच्या डोळ्यासमोरच घडली होती. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.